रक्षाबंधनमुळे सर्वत्रच आनंदमय वातावरण होतं. आकाश सर्जेराव शिंदे असं या मुलाचं नाव आहे. सकाळी उठून त्याने अंघोळ केली आणि त्यानंतर तो आपल्या बहिणीकडे राखी बांधून घेण्यासाठी गेला होता. आकाश हा खैरखा गाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेडचा रहिवासी होता. बहीण त्याला राखी बांधणार त्यामुळे तीसुद्धा खुश होती, परंतु पुढे असं घडेल त्याला माहीतच नव्हतं. आकाश हा आपल्या बहिणीच्या घरी गेला. त्यानंतर त्याने एक चिठ्ठी लिहिली, ताई मला माफ कर असं. आणि त्यानंतर त्याने चक्क बहिणीच्याच घरामध्ये आपली जीवनयात्रा संपवली. परंतु असं का झालं हे अद्याप पोलिसांना सुद्धा कळलेलं नाही. रक्षाबंधनच्या दिवशी असं घडल्याने बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळला, परंतु यामागचं कारण अद्याप पोलिसांना सुद्धा कळू शकलेलं नाही. आजपर्यंत अशी घटना घडली नव्हती, त्यामुळे अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे.